ब्रह्मविष्णू महादेवाला स्वस्वरूप प्राप्त झाल्यानंतर बालरूपामधून त्या ठिकाणी एक अलग करून त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्यांना पूर्वावस्था प्राप्त करून दिली.
पूजा करू का?
माईचे उपकार झाले.
पूजा करू का?
माईच्या चरणावर ब्रह्मविष्णू महादेव लक्ष्मी सावित्री पार्वती सहित त्या ठिकाणी नतमस्तक झाल्या आणि तो त्या ठिकाणी आता त्यांच्या चरणापासून अलग होऊ पाहत नाही.
कोणी तर करू तुम्ही करशा. नाही नाही, मला दिसू मला दिसू का? कोण उभं कर
कारण देव पाहावयाशी गेलो आणि देवची म्हणून ठेवलो या पद्धतीने ते एकरूप अवस्था त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे त्यांची. आणि अशी तन्मय अवस्था मायबाप प्राप्त होणं हेच खरं असणारा परमार्थ आहे. अशा प्रकारचे कनेक्शन तुटले पाहिजे एकमेकाशी. आणि मग त्या ठिकाणी त्या आशीर्वादाला पात्र झाल्यानंतर आता मात्र ते चरणापासून अलग होऊ पाहत नाही. हा याच्यातलं वास्तवता आपल्याला राजा जलांधर ग्रंथाचे ग्रंथकर्ते आपल्याला सर्व भक्तांना सांगत आहे.
देवाचे आशीर्वाद घेऊन मग विदा केले हंसे, तो ब्रह्मादेव त्रिनयन निघाले तेथोनिया.
ब्रह्मविष्णू महादेवाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला सपत्नीक लक्ष्मी सावित्री पार्वती मातेला सुद्धा, आणि त्यांना आपापल्या स्वस्थानी जाण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि आपलं आपलं कार्य तुम्ही पार पाडा, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी मायबाप हे देवी देवता आहेत ना, हे देवाकडून आशीर्वाद प्राप्त करून घेतात.
हे काय म्हातारा सरकाव सरकाव.
आता ही बॅटरी आहे, ही हे मोबाईल आहे, मोबाईल मध्ये चार्जिंग झाल्यानंतरच मोबाईल चालतो. आपण मोबाईल चालतो म्हणतो, परंतु या ठिकाणी चार्जिंग महत्वाचे. तसं देवी देवता आपल्याला प्रसन्न होतात, परंतु ते देवाकडून अगोदर आशीर्वादाचं सामर्थ्य प्राप्त करतात आणि नंतर मग आपल्यासारख्या जडमूळ जीवाला ते आपला चमत्कार दाखवतात आणि आपण तिथं फाळतो आणि तिथंच आपण गुरफटतो. परंतु त्यांच्याकडे जीवाचंही नसल्यामुळं जो असा निर्गुण निराकार तो खरा देव आहे मायबाप हो सद्गुरू सखा, तो त्या ठिकाणी आपण आपलासा केला पाहिजे. बहुत पुण्यांगी जन्मलासे नरा, सद्गुरु सोईरा करी बापा, सद्गुरु सोईरा करी बापा. म्हणजे अशा प्रकारचे हे खूप जन्माचं पुण्य म्हणून आपण या ठिकाणी आलो. आता आपला आपला देव आपण आपला जो देव एक करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नाही. एक देव असल्यामुळे आपण देव एक करून घ्यायला पाहिजे, तो ओळखला पाहिजे. आणि ओळखण्याचं माध्यम म्हणजे गुरु महाराज आहे. म्हणून आपल्याला भ्यायची काही गरज नाही. फक्त गुरु महाराजांची तिथं त्यांच्या आश्रयानं आपण आपल्या मालकाकडं, धन्याकडं, बापाकडं, प्रोड्युसरकडं, आपल्या देवाकडे जाऊन आपण तिथं निवांत व्हायला पाहिजे.
मग तो निर्गुण प्रगट भले सगुण, तो म्हणे ते शिवचरण प्रगट झाले
आणि मग त्या ठिकाणी ब्रह्मविष्णू महादेव सपत्नीक आपापल्या स्वस्थानाला निघून गेल्यानंतर या ठिकाणी निर्गुण निराकार परमात्मा जो आता आहे तो आपल्या सर्व जीवांचा उद्गाता उद्धार करता असा जो परमात्मा आहे तो असणारा निर्गुण निराकार परमात्मा मार्गशीर्ष पौर्णिमा रोहिणी नक्षत्र शुक्ल पक्ष म्हणजे आजचा दिवस या ठिकाणी बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी मातेच्या रूपाने अवतीर्ण झाले आणि आपल्या सगळ्यांना अशा प्रकारचं त्या ठिकाणी दर्शन देऊन सगळ्यांना अशा प्रकारचं धन्य केलं. आणि या ठिकाणी या रूपाला पाहिल्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी अनंत ब्रह्मांडाचे देवी दैवत सगळे साधू संत जपी तपी साधक संन्यासी ऋषी महात्मे सगळे त्या ठिकाणी त्या प्रभूच्या रूपाचं दर्शन घेऊन कृतार्थ झाले आणि सगळ्यांनी त्या गुरु महाराजांचं दर्शन घेऊन पावन झाले आणि सगळ्यांनी जय जयकार करून त्या प्रभू समर्थावर पुष्पवृष्टी केलेली आहे.
मार्गशीर्ष मासी शुक्ल चतुर्दशी नक्षत्र रोहिणीशी प्रगट झाला ऋषिके आनंद वर्धला धावून येते दर्शनाला दिगंबराचे सर्वई.
आणि मग त्या ठिकाणी मार्गशीर्ष चतुर्दशी म्हणजे रोहिणी नक्षत्र म्हणजे आजचा दिवस समजा शुक्ल पक्ष पौर्णिमेचा औचित्यावर त्या ठिकाणी हा असणारा निर्गुण निराकार परमात्मा प्रगट झाला आणि सर्व देवी देवतांना त्या ठिकाणी मोठा आनंद झाला. सगळ्यांनी गर्जन करून त्या प्रभूचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी कृतार्थता व्यक्त केली आणि त्या ठिकाणी जय जयकार केला. सद्गुरू
बघा आता दत्त महाराज आले आपल्या इथे वनभूमीला, आपल्याला त्याचा सोहळा आता पाहायचा आहे. भगवान वृक्षावतार आपले पहिले पर अगोदर करत होते ते आपल्याला गेल्या वखत त्यांची आपल्याला सेवा करायची अशी इच्छा आहे. तर आता देवालयामध्ये आपल्याला आकाशाचा तंबू केला होता त्यावेळेस, आता आपल्याला हे धरायचं, हे धरायचं. आता आपल्याला तंबू करायचा आहे. आकाशाचा तंबू केला तसा आपला तंबू करताय. देवदत्त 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 देवदत्त.
आता आपल्याला देवाला आंघोळ घालायची. आता स्नान घालायचं. आता आपल्याकडे तेव्हा गंगामध्ये पाणी आणलं होतं, तेव्हा आपलं तांदे त्यावेळेस होते. आता आपला देवाला आंघोळ घालायचं आहे. आता कशा प्रकारे आंघोळ घालायचं? देव देवदत्त देवदत्त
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 देवदत्त देवदत्त महाराज की जय.
गुरु
केलं केलं ते करतात तुमच्या बरोबर.
जय जय श्री भवसागर ज्ञानगंगा तीर्थकाशी स्नान करुणे त्रिपुर घाटी उमंगी भवसागर प्रेम पावन ब्रह्मवंदन उच्चारितं गुरुदेव दत्त निरंजन सर्वंदित परमेश्वर प्रेम गंगा जल स्नान समर्पयामि. स्नान समर्पयामि. जय पूर्णपुरुषाय पूर्णानंदाय प्रेम जल समर्पयामि.
नाही, आता नाही, थांब, हे झालं. कोण?
केशर कर्पुरादी मिश्रित हरिचंदन विभूती बटु मस्तकादी चरणी चंदन प्रेम चंदन समर्पयामि.
आता आपल्याला देवाला चंदन लावायचं आहे. आता आपल्याकडे वाटी आहे चंदनाची. आता हे बोट असं देवाला लावायचं आहे. आता वरी हात करून असं देवाला बोट लाव चंदन. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
महाराज
अक्षय कोमल तांदूळ अक्षता शोभिता सुरनर देव किन्नर पदपंकज पूजिता प्रेम पावन अक्षता समर्पयामि. देवाणी त्रिगुण सरोरा गायत्री शेवंती गुलाब मोगरा ब्रह्मशिखरी नवलक्षधारा देव चंपा चढावे प्रेम पुष्पम समर्पयामि.
आता आपण देवाला आंघोळ घातली, आता देवाला पुसायचं. आता आपल्या वस्त्राला काय करायचं? देवाला पुसायचं आता असं देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
महाराज.
अष्टकर्म निवारण एक दूत लक्षवी आगडाविसी सुंदर एक दूत नाम विचार प्रेमधूप समर्पयामि.
वस्त्र चालू सांगा आता वस्त्र वस्त्र जवळ माईक जवळ वस्त्र मला वस्त्र चंद्र नाही. आता वस्त्र झालं का आपलं? वस्त्र झालं का? आता आपल्याला टाळू माखायचे देवाची, टाळू माखायचे. असं असा हात पुढे करा, वरे करा हात. या हातानं देवाची टाळू माखायची आहे. देवदत्त देवदत्त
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 महाराज.
चंद्रकर्पूर रत्नज्योती सूर्यकांत शोभित ब्रह्म विष्णु शंकरेंद्रादि देव देववाळिका प्रेम कर्पूर दीप समर्पयामि.
आता आपला चेहरा पुसायचा आहे, देवाचा चेहरा पुसायचा, आपल्या कपड्याने देवाचा चेहरा पुसायचा आहे. कसा पुसायचा? हे असं देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त आज की जय.
ओ आता देवाला आपला काजळ लावायचा, काजळ. मायसाहेबांना त्यावेळेस काजळ लावला देवाला. आता काजळ कसा लावायचा? अशी हे वाटी आहे, काजळाची वाटी आहे. देवदत्त देवदत्त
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 देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
आता गंध लावायचा देवाला. आता गंध कसं लावायचं? आता हा असा हात धरा आणि याला चंदन लावा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त देव
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की
आता आपला देवाची दृष्ट करायची आहे. दृष्ट देवाला दृष्ट लागली, या मायेची दृष्ट लागलेली आहे, आपल्याला दृष्ट करायची देवाची. आता ते कसे आहे दृष्ट, असे आपल्या छेडा घ्या, वर हात करा आणि देवाला असे वर आपल्या दक्षिण हाताचे बोट वरे करा आणि याला देवदत्त देवदत्त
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 देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
आता देवाला वारा घालायचा. आता वारा घालायचा कसा घालायचा, असा घालायचा देवाला वारा. हा पंखा वारा आपण म्हणतो की नाही, त्या प्रकारे आपल्याला वारा घालायचा. होता. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
करा सर्व. देवदत्त देवदत्त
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 देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त.
आता आपला फुलाच्या बागेला जाऊन आपल्याला फुलं तोडून आणायचे आपल्याला देवाला वाहण्यासाठी. आता फुलं कोणते सापडायचे आपल्याला? गुलाबाचे फुलं. गुलाबाचे फुलं कसे असतात बघा देवाला कसे. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
आता आपला आता छत्री धरायची आपल्या देवावर छत्री. आता छत्री कशी करायची आहे? आपला डावा हात असे वरे करा, सगळ्यात हातवरे आले पाहिजे. म्हणजे तुम्हाला सगळ्याला करते देव फळ आला म्हणून असं वाटलं पाहिजे माणसाला, म्हणून सर्वात हातवरे करा. ज्याला हात नसेल ते खायला द्या, ज्याला हातात वर हात करा, असाच करा. देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त
देवदत्त देवदत्त.
देवदत्त देवदत्त महाराज की जय.
आता देवाला पाळणा ठेवा, पाळणा आता म्हणा पाळणा, बरोबर आहे. काही चुकलं असेल तर असेल सांभाळून घ्या. पहिली बारी आहे. आता हे हार घालतात फुलाला. दत्तू देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता
देवदत्त दत्ता देवदत्ता देवदत्ता दत्ता.
हा
सारखं त्याला माईक धरून पाळणा म्हणायचं. खाली बसा तुम्ही इथं.
देवा दत्ता दत्ता.
दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता.